नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मखदूम शेख, आपले सरकार आपली योजना या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचं आहे PM Kisan Samman Nidhi योजनेचा मित्रांनो 19वा हप्ता शेतकऱ्याच्या खात्यात जमा होत आहे. असे मित्रांनो व्हिडिओ खूप व्हायरल होत आहे. तर मित्रांनो, ह्या आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला जाणून घ्यायचं आहे PM Kisan Samman Nidhi योजनेचा मित्रांनो हप्ता वितरणाची सुरुवात झालेली आहे का नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशीच इन्फॉर्मेशनचे व्हिडिओ पाहायला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, PM Kisan Samman Nidhi योजनेचा हप्ता वितरित करण्यात येणार नाही. तर मित्रांनो, त्याच्यामागे एक कारण आहे. तर मित्रांनो, आता दिल्लीमध्ये इलेक्शन चालू आहे आणि इलेक्शन चालू असल्यामुळे मित्रांनो कुठेतरी आता म्हणजे आचारसंहितेचं उल्लंघन तर मित्रांनो उल्लंघन होत आहे. तर मित्रांनो, त्यामुळे PM Kisan Samman Nidhi योजनेचा हप्ता आता सध्याच्याला तर वितरण करण्यात येणार नाही. तर मित्रांनो, भरपूर आता व्हिडिओसुद्धा व्हायरल होत आहे किंवा व्हॉट्सअप ग्रुपवर सुद्धा मित्रांनो असेच भरपूर सारे व्हिडिओ शेतकऱ्यापर्यंत पोहोचण्यात येत आहे. तर मित्रांनो, हे व्हिडिओ असे भरपूर साऱ्या ठिकाणी मित्रांनो व्हिडिओ व्हायरल होत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला एक सांगू इच्छितो, आता सध्या दिल्लीमध्ये इलेक्शन चालू असल्यामुळे मित्रांनो गोरखपूरमध्ये प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदीजींनी सुद्धा हे सांगितलेलं होतं की PM Kisan Samman Nidhi योजनेचे हप्ते हे शेतकऱ्याच्या अकाउंटमध्ये येणार आहेत. तर मित्रांनो, हे आता सध्याच्याला दिल्लीमध्ये इलेक्शन असल्यामुळे हे आतापर्यंत कोणाच्याही अकाउंटला पैसे आणखी आलेले नाही आहेत. तर मित्रांनो, हे 20 जानेवारीच्या पुढून मित्रांनो हे तुमच्या अकाउंटला पैसे जमा होईल. तर मित्रांनो, आणखी त्याची संपूर्ण गॅरंटी नाही. तर मित्रांनो, आणखी भरपूर साऱ्या शेतकऱ्यांचे फिजिकल व्हेरिफिकेशन राहिलेले आहे. तर मित्रांनो, आता सध्या फिजिकल व्हेरिफिकेशन चालू आहे. तर मित्रांनो, आणि भरपूर साऱ्या मित्रांनो शेतकऱ्याचे सुद्धा आहे ना असे KYC किंवा DBT हे अकाउंटला झालेली नाही. तर मित्रांनो, अशा शेतकऱ्यांना DBT जे झालेली नाही तर अशा शेतकऱ्यांना सुद्धा DBT आपल्या अकाउंटला करून घेणे. तर मित्रांनो, जोपर्यंत तुम्ही DBT करत नाहीत ना तोपर्यंत तुमच्या अकाउंटला एकही रुपया जमा होणार नाही. तर मित्रांनो, तुमच्या अकाउंटला तुम्ही DBT करून घेणे हे तुम्हाला आवश्यक आहे. तर मित्रांनो, हे आजचा व्हिडिओ थोडासा होता. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच इन्फॉर्मेशनचे व्हिडिओ पाहायला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.